बारा एके किती? चव्वेचाळीस. बरोबर उत्तर. थर्टी फर्स्टच्या रात्री जो हे बरोबर उत्तर देतो तो खरा दोस्त. थर्टी फर्स्टची पार्टी ओली असू द्या नाहीतर सुक्की, काहीतरी राडा झाल्याशिवाय त्या पार्टीला मजा येत नाही. म्हणजे कुणीतरी आज शेवटचं असं म्हणत बसलं पाहिजे आणि कुणीतरी अल्ताफ राजा लावला पाहिजे. यावेळच्या थर्टी फर्स्टला एका बाजूला पार्टीचा राडा सुरू होता आणि दुसऱ्या बाजूला सुरू होता थरार, रेस्क्यू ऑपरेशनचा थरार. दरीत कोसळलेला एक मुलगा, तो जिवंत असेल, त्याला आपण वाचवू शकतो या आशेनं स्वतःचा जीव धोक्यात घालून दरीत उतरलेला एक ट्रेकर आणि जीव वाचवण्यासाठी धडपड करताना शंभर फूट आणखी खाली कोसळलेला तो मुलगा. साताऱ्यात घडलेला सगळा थरार पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सातारकरांच्या आवडीचं ठिकाण म्हणजे कास आणि कासचा घाट. गर्लफ्रेंड पटली तरी घाटात फिरायला जाणारे सातारकर ती सोडून गेली तरी आपलं दुःख कमी करायला घाटातच जातात. असो, संगम माहुलीतला Aditya Kamble नावाचा तरुण आपल्या मित्रांसोबत थर्टी फर्स्टची पार्टी करायला कासच्या घाटात गेला. पाच मित्रांनी सगळं नियोजन केलं होतं. नियोजनात आदित्यचाही पुढाकार होता. पार्टीचं सगळं मटेरियल घेऊन हे मित्र रात्री नऊच्या सुमारास सातारा कास रोडला असणाऱ्या सिद्धटेक हॉटेलच्या शेजारी व्हॅली व्ह्यू परिसरात पोहोचले. सोबतचं सगळं मटेरियल त्यांनी जमिनीवर ठेवलं. पार्टी सुरू झाली. तासभर उलटून गेला आणि अचानक एका मित्राला जाणवलं आदित्य त्यांच्यासोबत नाहीये. त्यानं दुसऱ्याला विचारलं तर त्यानं करंगळी वर केली आणि एका दगडाच्या दिशेनं खुणावलं. आदित्य लघुशंकेला गेला होता, त्यामुळे सगळेजण चिल झाले. पण बराच वेळ झाला तरी तो परत कसा आला नाही हा प्रश्न सगळ्यांना पडला आणि शंकेची पाल चुकचुकली. सगळ्यांनी आदित्यच्या दगडाजवळ गेला होता तिथे धाव घेतली, पण आदित्य तिथे नव्हता. या पोरांनी लागलीच आजूबाजूला सगळीकडे त्याला शोधायला सुरुवात केली. त्याला हाका मारल्या पण काहीही उत्तर आलं नाही. आदित्य सोबत घडलं काय होतं तर रात्रीच्या अंधारात लघुशंकेला गेल्यावर त्याला समोरचं काही दिसत नव्हतं. त्यानं दगडावर पाय ठेवला, पाय घसरला आणि तो तीव्र उतार असलेल्या दरीत कोसळला. किमान तीनशे फूट खाली गेल्यानं आदित्य ओरडला असता तरी त्याचा आवाज त्याला शोधणाऱ्या मित्रांपर्यंत गेला नसता आणि मित्रांना आवाज देण्या इतके त्राण आदित्यच्या जीवात उरलेही नव्हते. त्याला आशा होती ती फक्त स्वतःचा जीव वाचण्याची. इकडे आदित्यसोबत काय झालं या भीतीने त्याच्या मित्रांनी ओरडायला सुरुवात केली. अशातच त्यांना पोलिसांची पेट्रोलिंग व्हॅन दिसली. आपला मित्र खाली पडल्याचं त्यांनी पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी लगेचच छत्रपती शिवेंद्रराजे ट्रेकर्स रेस्क्यू टीमला कॉल केला. पुढच्या काही मिनिटात बबलू पवार यांच्यासह पंधरा जणांची टीम घटनास्थळी पोहोचली आणि सुरू झालं रेस्क्यू ऑपरेशन. या रेस्क्यू टीमचे बबलू पवार रॅपलिंग करत दरीत उतरले. रात्रीची वेळ होती, थंडी वाढलेली, वारा अंगाला बोचत होता, त्यामुळे थोड्याफार उजेडात जे दिसेल त्याचा आधार घेऊन बबलू पवार खाली उतरत होते. अधूनमधून त्या आदित्यला आवाज देत होते, पण काहीच रिस्पॉन्स मिळत नव्हता. जवळपास तीनशे फूट खाली आल्यानंतरही आदित्यबद्दल काहीच क्लू सापडत नसल्यानं पवार यांची भीती वाढली. अशातच त्यांना एक झाड दिसलं. त्यांनी झाडावर बॅटरी मारली तर त्या झाडाला रक्त लागलेलं, पण आदित्य तरीही दिसला नाही. भीती वाढत गेली आणि बबलू पवार यांचं लक्ष वेधलं गेलं विस्कटलेल्या गवतामुळे.
इथलं वाळलेलं गवत विस्कटलं होतं. आदित्य जवळपास असण्याची शक्यता वाढली होती. मुळात आदित्य याच गवताच्या जवळ होता. शरीरातले उरले सुरले त्राण एक करून त्याने वरती येण्याचा प्रयत्न केला, पण नेमका त्याचा पाय घसरला आणि तो आणखी शंभर फूट खाली कोसळला. त्यामुळेच त्याचं रक्त दिसलं त्या ठिकाणी तो नव्हता. पण बबलू पवार यांनी आशा सोडली नाही. त्यांनी आणखी खाली जायचं ठरवलं. ते काही पावलं खाली उतरायचे, मग बॅटरीचा उजेड पाडायचे, असं करत करतच ते चारशे फूट खाली आले. एका ओढ्याच्या दिशेने बॅटरी मारली तेव्हा त्यांना दिसला आदित्य ओढ्यात बेशुद्ध अवस्थेत पडलेला. आदित्यच्या अंगावर ठिकठिकाणी जखमा होत्या, बरंच रक्त वाहून गेलं होतं, डोक्याला मार लागलेला, डोळ्यावर जखम होती, पाय फ्रॅक्चर होते, एका बाजूचे सगळे दात तुटलेले. पण आदित्य जिवंत होता, हाच सगळ्यात मोठा दिलासा होता. आदित्य जिवंत सापडला असला तरी रेस्क्यू टीमचं काम संपलं नव्हतं. आदित्यची अवस्था गंभीर होती. त्याला कुठल्याही परिस्थितीत हॉस्पिटलला पोहोचवणं गरजेचं होतं. बबलू पवार यांनी लागलीच वरती असलेल्या टीममधल्या काही जणांना खाली बोलावलं, पण आदित्यला झालेल्या जखमा आणि त्याचं जास्त असलेलं वजन यामुळे त्याला पुन्हा वरती नेणं जवळपास अशक्यच होतं. पण या टीमने काही क्षणात निर्णय घेतला आणि एक टीम डोंगराच्या खालच्या बाजूने वर बोलावली. मग पहिल्या टीमने आदित्यला स्ट्रेचरवरून घेऊन निम्मांतर पार केलं. तिथे त्यांना दुसरी टीम जॉईन झाली. मग दोन्ही टीम्सने एकत्र येत आदित्यला सोबत घेऊन पहाटे पावणे चार वाजता महादळे गाव गाठलं. तोपर्यंत आदित्य पूर्णपणे बेशुद्ध पडला होता. या गावात आधीच एक ॲम्ब्युलन्स तयार ठेवण्यात आली होती. या ॲम्ब्युलन्समधून आदित्यला साताराच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं गेलं आणि पाच तास सुरू असलेलं रेस्क्यू ऑपरेशन थांबलं. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या आदित्यवर उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर आहे. तर छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमच्या बबलू पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार जेव्हा आम्ही आदित्यला पाहिलं तेव्हा तो बेशुद्ध आणि जखमी अवस्थेत होता. वरून कोसळल्यावर तो एका झाडावर जोरात आदळला आणि नंतर गवतात पडला. गवतातून वर यायच्या प्रयत्नात त्याचा पाय घसरला होता, पण पूर्ण प्रयत्न करून त्याला सुखरूप बाहेर काढता आलं. या सगळ्यात आदित्यचा एक व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड करण्यात आला, ज्यात तो आम्ही जेवायला आलो होतो असं तिथले सीन बघताना खाली पडलो असं सांगताना दिसतोय. त्यात त्याचे हातपाय दुखावले, डोक्यातून डोळ्याजवळून येणाऱ्या रक्तामुळे चेहरा रक्ताने पूर्णपणे माखलाय. कदाचित या अवस्थेतून आदित्य बाहेर आलाही नसता, पण रेस्क्यू टीम धावली, आपला जीव धोक्यात घातला, शोध घेणं थांबवलं नाही. तो सापडल्यानंतरही त्याला सुखरूपपणे हॉस्पिटलला पोहोचवलं आणि आदित्यने न मारलेल्या हाकेला साथ दिली. त्याला जिवंत बाहेर काढूनच थर्टी फर्स्टच्या पार्टीत घडलेला एक अपघात एका तरुण मुलाच्या जीवावर बेत्ता बेत्ता राहिला तो असा.